हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. तर या दुसऱ्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी मोठी गीताभूषण टीका आहे ती आपली आता थोडीशीच वाचायची राहिली आहे, तर ती आधी आपण वाचून पूर्ण करूया आणि मग तात्पर्य वाचायला सुरू करूया. पण त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण धर्म्यम शब्द आहे श्लोकातला, त्याच्याबद्दल लिहित आहेत. तर दुसऱ्या ओळीतला दुसरा शब्द आहे बघा, प्रत्यक्ष अवगमम धर्म्यम. तर धर्म्यम म्हणजे काय लिहिलं आहे त्यांनी, अर्थात हे ज्ञान म्हणजे भगवंतांची भक्ती ही धर्म आदी कार्यांनी युक्त आहे. तर हे जे ज्ञान भगवंत अर्जुनाला सांगता आहेत आणि त्या ज्ञानाबद्दल गुणविशेष गुणगान या दुसऱ्या श्लोकात करता आहेत. तर हे ज्ञान धर्म्यम आहे म्हणजेच भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं आहे. ते कसं आहे, धर्म आदी कार्यांनी युक्त आहे. तर असा व्यक्ती जेव्हा भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो आहे तर भक्ती केल्यामुळे सगळे जे वर्ण आश्रम आहेत त्यातल्या सर्व धर्मांचं पालन आपोआपच होतं. तर जसं आपण आठ पॉईंट अठ्ठावीस या श्लोकामध्ये शिकलो होतो की भक्तिमय सेवा केल्याने सर्व तपस्या यज्ञ वगैरेचे फळ आपोआपच प्राप्त होते. तर आपण आठ पॉईंट अठ्ठावीस हा श्लोक आहे, त्याचं भाषांतर वाचते आहे. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेद अध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते. तर एखादा व्यक्ती केवळ भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करण्यात मग्न आहे तर वैदिक शास्त्रात दिलेली ही सगळी जी कर्म आहेत त्याचं जे काही फळ आहे ते आपोआपच या भक्ताला प्राप्त होतं आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. तर असं ही जी भगवंतांची भक्ती आहे ती कशी आहे, सर्व धर्मांचं पालन केल्याप्रमाणेच आहे. सर्व वर्णाश्रम धर्माचं सर्व वर्णाश्रम धर्म जे सांगितलेले आहेत वैदिक शास्त्रात त्यात दिलेल्या सगळ्या धर्मांचं पालन भगवान श्रीकृष्णांची भक्ती केल्याने आपोआपच होतं.
<clears throat> तर वेगळं काही या भक्ताला धर्माचं पालन करायला लागत नाही. भगवंतांची भक्ती करणारा व्यक्ती आहे तो आपोआपच धार्मिक होतो. तर अशी ही जी भगवंतांची भक्ती करणं आहे, तर त्यामध्ये तो काय काय करतो आहे, आध्यात्मिक गुरु आहेत जे अधिकृत परंपरेतील आहेत त्यांच्याकडून तो श्रवणम करतो, अधिकृत परंपरेतील भक्तांकडून वैदिक शास्त्राचं श्रवण करतो, गुरूंच्या आज्ञांचं पालन करतो आणि आध्यात्मिक गुरु आहेत त्यांची सेवा करतो. तर असं केल्यामुळे तो असा हा जो जीव आहे, जो व्यक्ती आहे, तो धार्मिक कार्याने पुष्ट होतो. म्हणजेच एक उदाहरण देत आहेत श्रील बलदेव विद्याभूषण याला की छांदोग्य उपनिषदात सांगितले आहे की आचार्यवान पुरुषो वेद, म्हणजे ज्या व्यक्तीकडे आध्यात्मिक गुरु आहेत तो व्यक्ती भगवंतांना जाणू शकतो. का बरं असं होतं? कारण आध्यात्मिक गुरूंना त्यांनी प्राप्त केलं आहे, गुरूंची तो योग्य रीतीने सेवा करतो आहे, गुरूंच्या आज्ञांचं तंतोतंत पालन करतो आहे आणि भगवंतांची सेवा त्याप्रमाणे करतो आहे, तर तो सहजरित्या आपल्या भक्तिमय सेवेने भगवंतांना संतुष्ट करू शकतो आणि भगवंतांना जाणू शकतो. तर हा छांदोग्य उपनिषदातला सहा पॉईंट चौदा पॉईंट दोन श्लोक होता. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण सुसुखम हा शब्द आहे दुसऱ्या ओळीतला, त्याच्याबद्दल लिहित आहेत. भगवंतांची भक्ती करणे हे खूपच सुखकारक आणि सरळ आहे. तर या भगवंतांच्या भक्तीमध्ये आपण भगवंतांच्या कथांचे श्रवण करतो, भगवंतांचा नाम जप करतो, भगवंतांना जल पाणी अर्पण करतो, तुलसी महाराणी आहे तिची सेवा करतो, तिची तुलसी दल काढून भगवंतांच्या चरणावर अर्पण करतो. तर अशा साध्या साध्या क्रिया आपण भक्तीमध्ये करतो आणि अशी भक्ती आहे ती करायला अतिशय सोपी, सरळ, सुखकारक आहे असं श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात. पुढे अव्ययम याबद्दल ते लिहितात की मुक्तीनंतर ही ही जी भगवान श्रीकृष्णांची भक्ती आहे ती कायम राहते. म्हणून म्हटलं आहे अव्ययम, ती कधीच संपुष्टात येत नाही. भक्त हा जरी भगवान श्रीकृष्णांच्या धामात गेला तरी भगवंतांची भक्तिमय सेवा तो करतच राहतो. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवद्गीतेमध्ये अठरा पॉईंट पंचावन्न मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात भक्त्या माम अभिजानाती, म्हणजे केवळ भक्तीद्वारेच मला जाणले जाऊ शकते.
आणि आता नऊ पॉईंट दोन मध्ये भगवान श्रीकृष्ण ही जी भक्ती आहे त्याला ज्ञानाचा राजा म्हणतात, राजविद्या. का असं म्हणतात? कारण भक्तीमध्ये असे अनेक गुण आहेत जे इतर योगांमध्ये नसतात. कर्मयोग, ज्ञानयोग या अनेक सारे जे योग आहेत त्यामध्ये गुण नसतात, ते सगळे भक्तीमध्ये आहेत. आणि म्हणून भक्तीला ज्ञानाचा राजा असं भगवंत म्हणत आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण शेवटी एक नोट देतात, एक टीप लिहितात. त्यात ते लिहितात की भगवंतांची भक्ती सर्व कर्मांना नष्ट करते आणि भगवंतांचे दर्शन घडविते. त्याचबरोबर ही जी भक्ती आहे ती भक्ती करणं अतिशय सोपं आहे आणि अशी ही भक्ती मुक्तीनंतरही चालूच राहते, ती अव्ययम आहे.
तर आपली या श्लोकावरची श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आता आपण या दुसऱ्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरुवात करूया.
तात्पर्य, भगवद्गीतेच्या या अध्यायाला राजविद्या, सर्व विद्यांचा राजा असे म्हणण्यात आले आहे, कारण हा अध्याय म्हणजे यापूर्वी सांगितलेल्या सर्व सिद्धांतांचे आणि तत्वज्ञानाचे सार आहे. तर यापूर्वी भगवंतांनी जे काही ज्ञान दिलं आहे, कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग या सर्वांपेक्षा श्रेष्ठ असं ज्ञान देणारा हा अध्याय आहे. त्याला राजविद्या, राजगुह्य योग असं म्हटलेलं आहे. गौतम, कणाद, कपिल, याज्ञवल्क्य, शांडिल्य, वैश्वानर आणि वेदांत सूत्रांचे रचनाकार वेदव्यास हे भारतातील प्रमुख तत्ववेत्ते आहेत. तर आपण जाणतो की भारतामध्ये अतिशय महान असं वैदिक शास्त्र उपलब्ध आहे आणि मोठे मोठे प्रसिद्ध असलेले तत्ववेत्तेही भारतात होऊन गेले, ज्यांची नावं आपण आत्ताच वाचली. तर प्रभुपाद पुढे लिहित आहेत की म्हणून तत्वज्ञानाच्या किंवा दिव्य ज्ञानाच्या क्षेत्रात मुळीच उणीव नाही. तर आपल्याकडे विपुल प्रमाणात असं वैदिक शास्त्र उपलब्ध आहे, तत्वज्ञान उपलब्ध आहे आणि त्या तत्वज्ञानावर महान तत्ववेत्यांनी लिहिलेली खूप सारी ग्रंथसंपदा पण उपलब्ध आहे. दिव्य ज्ञानाच्या क्षेत्रात मुळीच उणीव नाही. आता भगवंत सांगतात की हा नववा अध्याय म्हणजे अशा सर्व ज्ञानाचा राजा आणि निरनिराळ्या तत्वज्ञानाच्या व वेदांच्या अध्ययनाद्वारे प्राप्त होणाऱ्या ज्ञानाचे सार आहे. तर <clears throat> काय म्हटलं आहे की नववा अध्याय हा वेद सर्व ज्ञानाचा राजा आहे, एवढं कळलं. आणि निरनिराळ्या तत्वज्ञानाच्या वेदांच्या अध्ययनाद्वारे प्राप्त होणाऱ्या ज्ञानाचं सार आहे, जे आपण हा आठ पॉईंट अठ्ठावीस मध्ये हेच वाचलं होतं काय की हे जे वैदिक शास्त्रात सांगितलेलं आहे, वेद अध्ययन, तपस्या, दान देणं, सकाम कर्म, दार्शनिक, हे सगळं जे म्हणजे तत्वज्ञानाचा अभ्यास करणं, हे सगळं करून जे काही पुण्यकर्म प्राप्त होत आहे, जे काही फळ प्राप्त होत आहे, ते आपोआपच आपल्याला भक्तिमय सेवेने प्राप्त होत असतं. आणि म्हणून प्रभुपाद इथे पुढे लिहित आहेत की शुद्ध भक्ती आहे, शुद्ध भक्ती जी आहे भगवान श्रीकृष्णांची, ती सगळ्या वेदांचं सार आहे. <clears throat> वेदांच्या अध्ययनाद्वारे प्राप्त होणाऱ्या ज्ञानाचं ही भक्ती जी आहे ती सार आहे, ज्या भक्तीबद्दल भगवान श्रीकृष्ण या नवव्या अध्यायात सांगणार आहेत, ती शुद्ध भक्ती. पुढे वाचते आहे, हे दिव्य ज्ञान अत्यंत गोपनीय आहे, कारण गुह्य किंवा दिव्य ज्ञान म्हणजे आत्मा आणि शरीर यांच्यातील भेद जाणणे होय, आणि सर्व या सर्व गुह्य ज्ञानाची परिणती भक्तीमध्ये होते. काय म्हटलं आहे, हे दिव्य ज्ञान अत्यंत गोपनीय आहे, राजगुह्यम, तेवढं आपल्याला कळलं. आणि गुह्य म्हणजे काय, तर गुह्य ज्ञानाबद्दल दुसऱ्या अध्यायात दिलेलं आहे, शरीर आणि आत्मा यातला भेद जाणणं. हा, आणि इथे पुढे प्रभुपाद लिहित आहेत की सर्व ज्ञानाची परिणिती भक्तीमध्ये होते. म्हणजेच काय आहे, तर या नवव्या अध्यायात आपल्याला भगवान श्रीकृष्णांची विशुद्ध भक्ती कशी करायची हे शिकवलं जाणार आहे. त्यात आत्म्याचा भगवान श्रीकृष्णांशी काय संबंध आहे, आत्म्याचं स्वरूप काय आहे, आत्मा कशा प्रकारे भगवंतांना प्राप्त करू शकतो, भगवंतांना कशा प्रकारे संतुष्ट करावे, या संबंधातलं सगळं ज्ञान इथे या अध्यायात दिलं आहे.
तर गुह्य ज्ञान प्राप्त केलेला व्यक्ती म्हणजे जो जाणतो आहे की मी शरीर नाहीये, मी आत्मा आहे, एवढं जाणणारा व्यक्ती आहे, तो जेव्हा अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांना भेटतो आणि त्या भक्तांकडून भगवद्गीतेचं श्रवण करतो आहे. नवव्या अध्यायात भगवंतांनी हे सुंदर उपदेश दिले आहेत, ते नीटपणे जाणून घेतो आहे, हे ज्ञान प्राप्त करतोय आणि त्यानुसार भगवंतांनी सांगितलेले उपदेश आहेत त्यानुसार तो वागायला जीवनात सुरुवात करतो. जसजसं आपण म्हणतो की मनुष्य ज्ञान घेतो तर एखादी वस्तू किंवा व्यक्तीला जाणू शकतो, तसंच जेव्हा व्यक्ती शुद्ध भक्ती करायला लागतो, भगवंतांविषयी पुन्हा पुन्हा श्रवण करायला लागतो, तेव्हा त्यानुसार तो भगवंतांची दृढपणे भक्ती करतो आणि त्यामुळे तो भगवान श्रीकृष्णांना जाणू शकतो. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे शेवटी लिहित आहेत की सर्व गुह्य ज्ञानाची परिणिती भक्तीमध्ये होते. तर हे जे ज्ञान प्राप्त करून व्यक्ती भक्ती करायला लागतो.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.